माझ्या आमदारांनी एक टीका केली मागे, काही व्हिडिओ व्हायरल झाला की अ, अ, आमदार साहेब अ, मतदारसंघात फिरत नाहीत असं त्यांचं म्हणणं.
साहेब येणारच आहेत आणि लाल दिव्याची गाडी घेऊन येणार आहे, एवढा मी तुम्हाला. साहेब येणारच आहेत आणि लाल दिव्याची गाडी घेऊन येणार आहे, एवढा मी तुम्हाला सांगतो.
नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुम्हाला प्रत्येक विषय वेगळा, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये काही असू द्या, आम्ही त्या ठिकाणी जाऊन ग्राउंडचे रिपोर्ट दाखवण्याचं काम करतोय. आमचं एक नंबर चॅनल आहे. मी आता परांडा शहरात आहे आणि इथं परांडा शहरामध्ये परांड्याचे माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांनी एक मोर्चा काढला आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी तहसीलदारांना आणि मुख्याधिकाऱ्यांना एक निवेदन अ, देणार आहेत आणि त्या निवेदनामध्ये काय मागण्या आहेत, आता माझ्या पाठीमागे आहे मोर्चा निघालेला आहे. नेमका आपण मोर्चाचा एक व्हिडिओ बघू, त्याच्यानंतर त्यांचे संपर्क साधूया. मोर्चामध्ये जे लोक आलेले असतील त्यांची सुद्धा मुलाखत बघूया आपण. नेमकं या मोर्चामध्ये काय मागण्या आहेत थेट आपण ग्राउंडचा रिपोर्ट बघूया. बघूया आपण आता थेट मोर्चामध्ये जाऊ, नेमकं व्हिडिओ काय आहे मोर्चाचा आणि हे जे अ, जाकीर सौदागर आहेत माजी नगराध्यक्ष काय म्हणतात बघूया आपण थेट.
डॉक्टर तानाजी सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर तानाजी सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तानाजी सावंत साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तानाजी सावंत साहब तुम आगे, हम तुम्हारे साथ हैं. तानाजी सावंत साहब तुम आगे, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
सावंत साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सावंत साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जाकीर भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जाकीर भाई, सावंत साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सावंत साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जाकीर भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जाकीर भाई.
परंडा शहरामध्ये इथं माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या यांनी इथं मोर्चा काढलेला आहे, आपल्या सोबत आहेत ते. काय सांगाल आता तुम्ही इथं अं, मोर्चा काढला तुम्ही, काय मागणी आहे तुमच्या, कुठे निवेदन देणार आहे तुम्ही?
आम्ही आता तहसीलदार साहेबाला निवेदन देण्यासाठी चाललोय आणि तहसीलदार साहेबाच्या मार्फत कलेक्टर साहेबाला ते निवेदन आम्ही पाठवणार आहेत आणि तहसील नंतर आम्ही नगर परिषद मध्ये मुख्य अधिकारीला निवेदन द्यायला जाणार आहेत.
अच्छा, काय नेमकं मागणी आहेत, काय तुम्ही काय मागणार तुम्ही?
निवेदन दिल्यानंतर आम्ही आप- तुम्हाला बोलू.
अच्छा, बघा इथं अं, जाकीर सौदागर आता यांनी रॅली काढलेली आहे, मोर्चा काढलेला आहे आणि आता हे निवेदन देणार आहेत तहसीलदार आणि अं, नगर परिषदच्या अधिकाऱ्याला. निवेदन दिल्यानंतर सुद्धा मी यांची प्रतिक्रिया दाखवणार आहे, नेमकं काय आहे बघूया आपण थेट व्हिडिओ बघू. दादा इकडे जा.
जाकिर भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जाकिर भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जाकिर भाई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। एकच भाई जाकिर भाई, एकच भाई.
परांड्याचे माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी आता तहसीलदारांना निवेदन दिले आणि आता परांडा इथं मुख्याधिकाऱ्यांना निवेदन नगर परिषदमध्ये जात निघालेले आहेत ते आता आणि मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देणार आहेत. पण त्याच्या मागण्या काय आहेत, त्यांनी आपल्याला सुरुवातीला सांगितलं होतं की निवेदन दिल्यानंतर मागण्या काय आहेत ते बोलतो आपल्याला. तर मला सांगा तुम्ही आता जी मागण्या केलेल्या आहेत, तुम्ही निवेदन दिले, काय मागण्या होत्या तुमच्या आता?
आमची पहिली मागणी आहे गोसाई समाज यांच्या समाधीवर नूर चौधरीने अतिक्रमण केलेलं ती काढण्यात यावा. दुसरी मागणी आहे किल्ल्यावर ला जाणाऱ्या रस्त्यावर जमील पठाणनी अतिक्रमण केलेलं काढण्यात यावा. तिसरी मागणी आहे इमामबाडा चे रस्त्यावर शब्बीर पठाणनी अतिक्रमण केलेलं काढण्यात यावा. चौथी मागणी आहे भाजी मंडई जुनी त्याच्यावर अतिक्रमण केलेलं काढण्यात यावा. आणि पाचवी मागणी आहे भारत पेट्रोल पंप च्या पाठीमागे समर्थ नगर मध्ये रस्ता हडप केलेला काढण्यात यावा.
अच्छा, चार मागण्या तुमच्याकडे, पाच मागण्या आहेत. पाच. प्रामुख्याने मागणी कोणती आहे त्याच्यातली?
सगळेच मागण्या प्रमुख
आता हे तुम्ही माग आता निवेदन दिले, मुख्याधिकाऱ्यांना निवेदन देणार आहेत, हे हे मुद्दा उपस्थित कधी झाला?
ही मुद्दा आम्ही आमच्या कार्यकर्त्यात बैठक घेऊन अकरा तारखेला पत्रकार परिषद मध्ये सांगितलं.
काय होतं पत्रकार परिषदेमध्ये, काय मुद्दे झाले?
पत्रकार परिषद मध्ये आम्ही हीच जी गावात जी अन्याय व्हायला लागलाय लोकांवर, त्या अन्यायाविरुद्ध लढाईसाठी आम्ही निर्णय घेतलेला आहे अकरा तारखेपासून.
बरं, आता तुम्ही आज निवेदन दिले, आता ह्याच्या पुढचं काय प्रक्रिया कशी करणार, काय निर्णय काय घेणार आहे पुढे तुम्ही? जर हे अतिक्रमण नाही काढलं तर पुढे काय करणार आहे तुम्ही?
आम्ही आंदोलन करत राहणार. आता ही तर आता सध्या टेलर आहे, अजून पिक्चर बाकी आहे.
काय करणार आंदोलन, स्वरूप कसं असणार आहे आंदोलनाचं,
आंदोलनाचं स्वरूप राहील हजारोची संख्येने रस्ता रोको करणार आंबेडकर चौकात.
कुठं करणार? बरं, हे आता कार्यकर्ते आलेले आहेत, तुम्ही कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत, काय असं?
सगळे तानाजी सावंत साहेबांचे कार्यकर्ते, शिवसेना.
बरं, काय आवाहन कराल आता नागरिकांना तुम्ही? ते सामील झाले तुमच्या सोबत आहेत आता.
ही जी सामील झालेली आहे ती माझी जीवाभावाची आहेत आणि मला रात्र बेरात्र कधी आवाज दिला तरी हजर राहतात. ती माझे घरातले माणसं आहेत, त्यांना काय आव्हान करू मी?
बघा इथं माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर होते. काय मामा, हे आपण इथं काही सामील झालेले नागरिक सुद्धा आहेत त्याच्यामध्ये, काय सांगाल आता तुम्ही? इथं मोर्चा इथं यांच्या सोबत आहेत तुम्ही, आता मोर्चा निघालेला आहे, काय मागण्या होत्या तुमच्या?
बोला की. काय ना, आमच्या मागण्या पूर्ण मंजूर व्हावा.
काय आहेत मागण्या तुमच्या?
हे आमच्या पाच मागण्या जे होत्या आता सांगितलं जाकीर भाईनं, तेवढे मंजूर व्हावा एवढं आमची विनंती. हा बस.
अच्छा, काय सांगा, बोला बोला, काय म्हणले?
ही मागण्या संपूर्ण झाल्यानंतर दर्गा इनामी सोना सोनारी रोड ही जागा एक गरीब मुजावराची होती, पण त्याच्या मागे पाठबळ नसल्यामुळं गुंडगिरी दादागिरीने हडप केलेली आहे. ही सुद्धा जागा आम्ही त्यांना मुजावर कंपनीला ताब्यात देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि अडचण आली तर त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही राहणार आहोत.
अच्छा, हो बोला, काय म्हणता?
जाकीरभाई आमचे नेते आहेत सर्वस्वी आणि आम्ही सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते आहेत. जाकीरभाईंना हाक दिली की आम्ही त्यांच्यासाठी आमचा जीव की प्राण असतो आणि त्यांनी जे आतापर्यंत निर्णय घेतलेले आहेत ते परांडा शहरातल्या जनतेच्या हितासाठीच घेतलेले आहेत आणि अहोरात्र ते जनतेसाठीच काम करतात, म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागे आहोत.
काय नाव तुमचं?
अमजद मुजावर.
बरं, बोलो चाचा.
हॅलो, जाकीरभाईचे नेतृत्वाखाली उपाध्यक्ष परांड्याचे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय आणि जी हाक मारली तेव्हा हजर आहेत आम्ही लोक. हा,
मग आता मागण्या काय होत्या काय?
हे अतिक्रमण जी आहे ही पाच लोकांचं ही यांना काढायचं आमचं योग्य प्रोसिजर आहे.
अच्छा, का त्यांनी भ्रष्टाचाराच्या विरोधात मोर्चा काढला होता म्हणून तुम्ही हे केलंय का, असं काय आहे का?
भ्रष्टाचाराच्या विरोधात मोर्चा काढत त्यांना अधिकारच नाही. ती स्वतःच भ्रष्टाचारी आहेत, ती स्वतःच भ्रष्टाचारी आहेत. अहो, एक गरीब मुजावरला एक निजाम सरकारच्या काळात त्यांना इनामी जमीन मिळालेली ही सुद्धा त्यांना पुरत नसतील तर कुठं ती भ्रष्टाचाराच्या विरोधात मोर्चा काढणार आहे?
पण त्यांनी
अहो, त्यांना अधिकारच नाही. ही सगळे अन्यायकारक लोक आहेत. ही जी लोकांनी जी केलंय, पंचवीस गुंठे जागा हडपली मुजावराची आणि हीच म्हणतात की आम्ही अन्याय विरुद्ध भांडायला लागलो. तर आम्ही अकरा तारखेपासून ठरवलेलं आहे, जे जेवर अन्याय होत असेल आणि जे जेनी बी जे जी गोरगरिबाची काय हाडपाडपीचे प्रयत्न केला असेल तर आम्ही ते सगळं काढून देणार.
पण त्यांनी असं तुमचं नाव घेतलं नव्हतं मोर्चामध्ये, ते सीओच्या विरोधात मोर्चा आहे असं म्हणत होते ते. ज्यावेळेस मोर्चा काढला भ्रष्टाचाराच्या विरोधात, परांडा बंद शहर पुकारलं होतं त्यावेळेस.
मोर्चाचा आणि ह्याचा आणि त्यांच्या पंथाचा आमचा काही विषय नाही, त्या ती विषयावर आम्ही केलेलं नाही.
हा, तुम्ही तुमच्या अच्छा
लोकांना त्रास व्हायला लागलाय म्हणून आम्ही हे निर्णय घेतलेला आहे.
अच्छा, बघूया आणखी आणखी पण काही लोक आलेले आहेत तिथे. हो, कुठून आला तुम्ही? बोला, या इकडे.
जाकीर भाई हा इधर.
बोलो बोलो, आइए बोलिए.
देखो, या ठिकाणी आजपासून नाही, पूर्वीपासूनच ही लोक अतिक्रमण करत आहेत. इमामबारा झाला काय, किल्ला रोड तुम्ही आधी बघितला असेल किती रुंद होता तिथं, काय त्या किल्ला रोडची अवस्था काय आज कंडिशन बघा तुम्ही, जुळून गेला तो रस्ता. हा, ते पर्यटन पर्यटन स्थळ आहे तो काय, आज नाही उद्या ते रस्ता रुंद करायला पाहिजेच काय, आणि ते होणार बी. आणि आम्ही केल्याशिवाय गप बसणार नाही. सर्व ही जनता नाही जाकीरभाईच्या नेतृत्वात शेवटपर्यंत लढणार आहे, हे लक्षात ठेवा. तानाजीराव डॉक्टर सावंत साहेबांच्या आणि जाकीरभाईच्या सौदागर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आंदोलन शेवटपर्यंत सुरू ठेवणार.
बोला बोला, काय म्हणता?
आमचं ह्या ठिकाणी आता वैद्य समाजाची आमची बी इच्छा आहे, जे अध्यक्ष काय काम करतील त्यांचे आम्हाला ही काही लोकांचे बरेचसे समस्या राहिल्यात, ते अतिक्रमण असेल तेही पूर्ण ही करावा अशी आमची इच्छा आहे.
बोला.
आपा बोला.
माळे समाज.
तानाजी सावंत अध्यक्ष यांच्या मागे ही पूर्ण जनता आहे, गोरगरीब जनता त्यांच्या मागे आहे. ही अन्यायाविरुद्ध लढायचा ही लढा कवाही हाक मारली तर लगेच लढायला तयार येते.
अच्छा, माझ्या आमदारांनी एक टीका केली मागे, काय व्हिडिओ व्हायरल झाला की आमदार साहेब मतदारसंघात फिरत नाहीत असं त्यांचं म्हणणं.
कसं आहे माहित आहे का, आता ती आमदार आहेत, त्यांच्या विरोधात मी बोलू शकत नाही, पण मला फक्त एकच बोलायचं आहे की आमदार साहेब, आमदारांचं काम असतो मंत्रालयातून विकास निधी आणणे या कुठली तरी योजना आणणे. तर आज सावंत साहेब मतदारसंघात नाही आले तर सावंत साहेबांनी जी मंजूर करून आणलेली जी स्कीम आहेत, हॉस्पिटल आहे, सेंटर बिल्डिंग आहे, रस्त्याचे काम आहेत, परांडा शहरामध्ये दीडशे कोटी रुपयाचे काम आहेत, ही सगळे चालू आहेत ना. आणि ती वारंवार त्यांचा आणि आमचा संपर्क होतो की ती संपली की ती अजून निधी आणणार आहेत. विकासाला कुठं आढावा आलेला आहे? विकास तर चालूच आहे. आता जी म्हणतात की आमदार मतदारसंघात आले नाहीत, अहो ती ज्यांनी मतं दिलेली नाही ती लोक म्हणतात, ज्यांनी त्यांना निवडून आले एकाने म्हणलं नाही आतापर्यंत की आमदार साहेब आले नाहीत म्हणून. आमदार साहेब ज्याला आमदाराला सहकार्य केलेलं आहे सावंत साहेबाला ज्या लोकांनी, ती लोक संपर्कात आहेत, जाऊन भेटतात, येतात, त्यांचे कामं करून घेतात. आणि जी विरोधात आहेत, ज्यांनी त्यांना विरोध केलं, ती लोकांनी काळजी का करावा साहेबाची? त्यांना काय अधिकार आहे साहेब आले नाहीत म्हणून? निवडून देणाऱ्याला अधिकार आहे साहेब तुम्ही का आले नाहीत म्हणून, ती तर काहीच म्हणत नाहीत. आणि जी देत नाही तीच म्हणते साहेब आले नाहीत, साहेब आले नाहीत. एवढं का टेन्शन घेता म्हणा तुम्ही? साहेब येणारच आहेत आणि लाल दिव्याची गाडी घेऊन येणार आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो.
हा, बोला चाचा, बोला बोला.
आमची स्वतःची इनामी जमीन सोनेरी रोडवर आहे, सोनेरी रोडवर आहे.
सारखं बाजूला.
मी हकीम मुजावर आहे. आम्हाला दर्ग्याची जमीन मिळालेली आहे आणि चोवीस गुंठे जागा शब्बीर पठाण, मैनू पठाणनी हडपली. आम्हाला येऊ देत नाहीत. बाया माणसं येऊन शिवीगाळ करतात.
तुम्ही तक्रार केली की नाही कुठं मग?
तक्रार औरंगाबादचे जे अवकाफ बोर्डचे साहेब आहेत का त्यांना आणलं, पोलीस डिपार्टमेंटला दिलं, सगळ्यांना दिलं, ह्याची कोणी दखल घेणं गेलेत.
मग आता
आता ती आम्हाला गरीबाला न्याय मिळाला, दादागिरी आणि बाया माणसं अंगावर टाकताय. ती निवेदन दिलं ना, आता ते अध्यक्ष साहेब करतील त्यांच्या मागे आम्ही.
मग आज निवेदन दिलंय की आज अच्छा.
हा.
इथं परंडा शहरामध्ये इथं परंड्याचे माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी इथं मोर्चा काढला होता आणि या मोर्चामध्ये पाच विशेष मागण्या केल्या त्यांनी. आता तहसीलदाराला निवेदन दिले आणि त्याच्यानंतर आता मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन द्यायला चाललेले आहेत नगरपालिकेमध्ये.
एकाच भाई, एकाच भाई, एकाच भाई, अरे एकाच भाई,
ओके, पाठीमागे पुढे घे.
आज आम्ही अकरा तारखेला पत्रकार परिषद मध्ये सांगितलं होतं की गोसाई समाज समाध्यावर नूर चौधरीने अतिक्रमण केलेला काढण्यात यावा. दुसरा मुद्दा, इमामबाड्याला जाणाऱ्या रस्त्यावर शब्बीर पठाण यांनी अतिक्रमण केलेलं काढण्यात यावा. तिसरा मुद्दा, भाजी मंडई जुनी भाजी मंडईवर झालेला अतिक्रमण काढण्यात यावा. चौथा मुद्दा, किल्ल्याला जाणारे रस्त्यावर जमील पठाण यांनी केलेला अतिक्रमण काढण्यात यावा. आणि पाचवा मुद्दा, बार्शी रोड पेट्रोल पंपाच्या पाठीमाग समर्थ नगर च्या रस्ता हडप केलेला काढण्यात यावा. हे आम्ही कलेक्टर साहेब आणि तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलंय. आता आम्ही नगर परिषद मुख्य अधिकारी निवेदन द्यायला चाललो.
हे अतिक्रमण किती दिवस झालं केलेलं लोकांनी, कधीपासूनचा मुद्दा आहे आणि आज कसा काय उपस्थित झाला?
हे अतिक्रमण बरेच दिवसापासून आहे.
मुख्य अधिकारी नोटीस काढली, अतिक्रमण काढा म्हणले की ती मुख्य अधिकारीला भ्रष्टाचारी म्हणतात आणि कुठला तरी प्रेशर आणून थांबवायचा प्रयत्न करतात. पण आज आम्ही अकरा तारखेपासून ही ठाम निर्णय घेतलेला आहे, अतिक्रमण निघाल्याशिवाय आम्ही गपचूप बसणार नाही. यांना एक महिन्याची मुदत दिलेली आहे. एक महिन्याच्या मुद्दी मुदतीत कधी अतिक्रमण नाही निघाला, हजारोच्या संख्येने आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आहे.
कुठं करणार असतो इथं का जिल्ह्याच्या ठिकाणी?
आंबेडकर चौकात करणार आहे. आजपासून एक महिन्याची मुदत दिलेली.
कोणाला दिली मदत तुम्ही?
निवेदन मध्ये दिली ना आम्ही कलेक्टर साहेबाला, मुख्य अधिकारी यांना आम्ही त्या आमच्या निवेदन मध्ये केलेलं आहे, तारीख टाकलेली आहे की एवढ्या दिवसात अतिक्रमण निघाला पाहिजे.
बरं, ह्या मोर्चामध्ये सहभागी झालेले कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, हे कुठले आहेत नेमकं, कुठल्या पक्षाचे आहेत, काय असं पक्षिक आहे का सार्वजनिक आहे का नागरिक आहे?
परांड्या शहराचे आहेत, माझ्यावर प्रेम करणारे आहेत आणि मी तानाजी सावंत साहेब आरोग्यमंत्री, महाराष्ट्राचे माजी मंत्री यांचा कार्यकर्ता आहे आणि त्यांच्या नेतृत्वात मी ही निवेदन करावं लागलो, आंदोलन करावं लागलो.
बघा, परांडा शहरामध्ये परांड्याचे माजी नगराध्यक्ष जाकीरभाई सौदागर यांनी मोर्चा काढला आणि या मोर्चामध्ये त्यांनी अतिक्रमण हटवण्याची हटवावे अशी मागणी केली. पाच प्रमुख मागण्या होत्या. त्यांनी आता तहसीलदारांना आज निवेदन दिलं आणि त्याच्यानंतर परांडा येथील नगर परि नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना सुद्धा निवेदन दिलं. आता त्यांच्या मागण्या आहेत नेमकं आता या काही दिवसापूर्वी इथं परांडा शहरामध्ये परांडा बंदची हाक दिली होती भ्रष्टाचार विरोधी कृती समितीच्या लोकांनी आणि महाविकास आघाडी यांच्यासह काही कार्यकर्ते उपस्थित होते त्या मोर्चामध्ये सुद्धा. आता त्यांचा मोर्चा झाल्यानंतर यांनी आता जाकीरभाई सौदागर यांनी शिंदे गटाचे शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, ते माजी नगराध्यक्ष होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली इथं आता त्यांनी मोर्चा काढलाय. आणि या मोर्चामध्ये नेमकं काय मागण्या होत्या त्यांच्या, मी तुम्हाला सर्व मोर्चातला ग्राउंडचा रिपोर्ट, मोर्चामध्ये आलेले लोक होते आणि जाकीर सौदागर हे सुद्धा काय म्हणाले, मी तुम्हाला त्यांची सुद्धा प्रतिक्रिया दाखवलेली आहे. विषय कोणतेही असो, आरपार दाखवण्याचं काम फक्त आमचं TODAY SAMACHAR हे न्यूज चॅनल करते. आताच तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर चार कोटी पंच्याहत्तर लाखापेक्षा जास्त आहेत. तुम्ही आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय बघायला मिळेल. असे वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, परांडा, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.